नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. शिवतीर्थावर काल राज ठाकरेंचं अत्यंत प्रभावी, अत्यंत अभ्यासपूर्ण आणि मुद्देसूद असं भाषण झालं. अपेक्षेप्रमाणे त्यांनी दानपट्टा फिरवलेला आहे, सरकारवर आसूड ओढलेला आहे. हे सगळं होत असताना अनेक मनसे प्रेमींची अशी अपेक्षा होती की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर raj thackeray काय बोलणार. पण आज मी ज्या काही प्रतिक्रिया बघतोय, काही माध्यमातून प्रतिक्रिया बघतोय, काही ज्या सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया आहेत, काहींचं असं म्हणणं आहे की राज ठाकरेंनी आपलं हिंदुत्व आता मवाळ केलेलं आहे, सेक्युलर हिंदुत्वाची व्याख्या त्यांनी तयार केलेली असं काहींचं म्हणणं आहे. पण माझं म्हणणं थोडंसं वेगळं आहे की राज ठाकरेंनी हिंदुत्वाची एक वेगळी व्याख्या, एक आधुनिक व्याख्या, हिंदुत्वाच्या व्याख्येला एक नवी आयाम त्यांनी देण्याचा प्रयत्न केला आहे असं माझं मत आहे. आणि एवढंच नाही तर त्यांनी भाजपच्या हिंदुत्वाला आव्हान उभं केलेलं आहे, भाजपच्या हिंदुत्वाला त्यांनी चॅलेंज निर्माण केलेलं आहे. कसं तेच मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, कालच्या राज ठाकरेंच्या भाषणाच्या बाबतीमध्ये आपण बोलतोय. एक तर कालच्या भाषणाला अफाट गर्दी होती, जी अपेक्षितच होती. मनसे सैनिक मोठ्या संख्येनं आलेले होते आणि मनसे सैनिकांची अपेक्षाही होती की raj thackeray आता हिंदुत्वाच्या मुद्द्यावर काय भूमिका घेणार. पण राज ठाकरेंनी जी काही भूमिका घेतली आहे ती अत्यंत हुशारीतनं काल त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा पुढे केलेला आहे. आणि माझं असं मत आहे की त्यांनी भाजपच्या हिंदुत्वाच्या समोर चॅलेंज उभं केलेलं आहे. आता ते कसं हेच तर आपल्याला बघायचं आहे आणि त्यासाठी थोडंसं पंचवीस ते तीस वर्ष आपल्याला मागं जावं लागेल. मी पंचवीस तीस वर्ष यासाठी म्हणलं, तुम्हाला माहिती असेल की भा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हिंदुत्ववादी पक्ष म्हणून दोन पक्षांकडे कायम बघितलं गेलं, ते म्हणजे शिवसेना, जी बाळासाहेबांची शिवसेना, आणि भाजप. हे दोन्ही पक्ष हिंदुत्ववादी विचारांचे पक्ष म्हणून समोर आले. दोघांची वाटचाल त्या दिशेनं ही सुरू राहिली. परंतु नंतर का कालांतराने असं व्हायला लागलं की या दोन मुद्द्यांवर का दोन पक्ष जर का प्रवास करत राहिले तर मग याचा फायदा कोणाला होणार, हा विचार जेव्हा डोकवायला लागला तेव्हा तुम्हाला माहिती आहे की साधारणतः दोन हजार चौदा नंतरच भाजपा आणि शिवसेनेमध्ये काही खटके उडायला लागले. मुद्दा हिंदुत्वाचा नसला तरी आता यातनं थोडंसं लांब जाणं, कारण दोघांचेही जेव्हा हिंदुत्वाचे मुद्दे आहेत तेव्हा मग कुठला पक्ष खरा हिंदुत्ववादी असा एक मुद्दा तयार होतो. त्यामुळे दोन हजार चौदा नंतर शिवसेना ही भाजपपासून थोडी लांब राहायला लागली आणि त्याचा परिणाम दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याला बघायला मिळाला. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना ही भाजपपासून पूर्ण वेगळी झाली आणि शिवसेनेनी महाविकास आघाडीबरोबर जाणं पसंत केलं, म्हणजेच ज्याला आपण सेक्युलर विचारांच्या पक्षांबरोबर जाणं पसंत केलं.
आता मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं का अशी चर्चा भाजपने केली. सोडलं का म्हणण्यापेक्षा हिंदुत्वाचा मुद्दा भा-, अ, अ, शिवसेनेने सोडला असं म्हणत भाजपाने टीका केली. पण उद्धव ठाकरे एकच म्हणत राहिले की आमचं हिंदुत्व हे घंटा बडवणारं हिंदुत्व नाही, आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही, आमचं हिंदुत्व हे मराठी माणसाशी निगडीत असणारं हिंदुत्व आहे असं म्हणत त्यांनी आपला हिंदुत्वाचा मुद्दा चालू ठेवला. परंतु ज्याला आपण म्हणतो एक सेक्युलर हिंदुत्व त्यांनी स्वीकारल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर त्याच दरम्यान आपण बघितलं की दोन हजार सहामध्ये मनसेची स्थापना झाली. मनसे हा दोन हजार सहापासून दोन हजार एकोणीसपर्यंत नेमकी कोणती भूमिका घ्यायची या बाबतीमध्ये चाचपडत राहिला. प्रत्येक वेळी वेगवेगळे प्रयोग करून मनसेने बघितले. आधी मराठीचा मुद्दा घेतला, मराठीच्या मुद्द्यानंतर त्यांनी वेगवेगळे विषय हाताळले, पण कशालाच यश येत नाही असं म्हटल्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये आपण बघितलं की मनसेने प्रखर हिंदुत्वाची एक भूमिका घेतली आणि मग अगदी आपल्याला raj thackeray हे भगव्या वस्त्रांमधनं मंदिरातनं जाताना आपल्याला बघायला मिळाले, देवदर्शन करताना बघायला मिळाले. त्याचनंतर हेच raj thackeray यांनी मशिदीवरचे भोंगे काढा अशा पद्धतीचं एक महाराष्ट्रासमोर आव्हान केलं सरकारला आणि त्याप्रमाणे त्याचे परिणामसुद्धा आपल्याला बघायला मिळाले. त्यामुळे आपल्याला असं वाटायला लागलं की आता raj thackeray हे कडवट हिंदुत्ववादाची भूमिका घेतायत की काय, कारण शिवसेनेने जी स्पेस रिकामी केलेली आहे ही स्पेस कुठेतरी आता मनसे भरेल असं प्रत्येकाला वाटायला लागलं. अर्थात तोही प्रयोग मनसेने करून बघितला, पण त्याच्याही पुढच्या, पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकांमधनं त्याचा काही मनसेला फायदा झाला नाही. शेवटी असं आहे की कुठंतरी आपल्या पक्षाला एखाद्या भूमिकेचा किंवा एखाद्या विचाराची स्पेस ही तयार करून द्यावी लागते आणि त्याच गोष्टीची संधी मला असं वाटतं कालच्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं राज ठाकरेंनी ही समोर आणलेली आहे. राज ठाकरेंनी स्ट्रेट वे अगदी सरळ सरळ भाजपच्या हिंदुत्वाला एक चॅलेंज उभं केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं? काल राज ठाकरेंच्या बोलण्यातले आपण फक्त दोन मुद्दे उचलूया. एक मुद्दा होता की जे क-, औरंगजेबाच्या कबरीवरनं जे गेले तीन महिने महाराष्ट्रामध्ये रणकंदन माजलेलं आहे, ही कबर काढून टाकावी, हा औरंग्याची कबर या महाराष्ट्रामध्ये नको, अशा पद्धतीची एक भूमिका ही भाजप, भाजपचे पदाधिकारी, भाजपचे नेते किंवा आत्ता जी काही शिवसेना, शिंदे गटाची शिवसेना जी बरोबर आहे, यांनी ही भूमिका घेतल्याचं आपल्याला बघायला मिळालं.
काही इतिहासकार आहेत, काही तज्ज्ञ आहेत, यांनी एक भूमिका मांडली की अशा पद्धतीचं कबर हटवणं ही योग्य होणार नाही, ही आपल्या जाज्वल्य इतिहासाची ती साक्ष आहे, त्यामुळे ती कबर राहायला पाहिजे. परंतु काल राज ठाकरेंनी खूप वेगळा सूर या सगळ्यातनं अळवलेला आहे. एक आव्हान या अर्थाने उभं केलेलं आहे की मुळामध्ये काल राज ठाकरेंच्या बोलण्यातनं हेच त्यांनी दाखवून दिलं की भाजप आणि शिवसेना म्हणजे शिंदे गटाची शिवसेना, अर्थात त्यांचा रोख जास्त शिंदे गटावर नाही, भाजप हा आत्ताचा मोठा हिंदुत्ववादी पक्ष म्हणून बघितला जातो आणि म्हणूनच भाजपला त्यांनी काल हे ठणकावलेलं आहे की तुम्ही जो इतिहास किंवा तुम्ही जे हिंदुत्व म्हणता ते हिंदुत्व नाही. आज कोणत्याही म्हणजे कबर उखडण्याच्या मुद्द्यावरनं भाजपचं राजकारण जे आपण बघतोय या मुद्द्याला स्ट्रेट अवे त्यांनी शह दिलेला आहे. त्यांनी काल असं स्टेटमेंट केलंय की तुम्ही काय कबर उखडा म्हणून सांगताय, अरे जो औरंग्या जो औरंगजेब या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला गाडायला आला होता त्याला आम्ही गाडलेलं आहे, त्या मराठी माणसाने गाडलेलं आहे, हीच ती कबर आहे आणि म्हणून ती कबर तिथं राहिली पाहिजे. जो काही पर्यटक तिथं येईल त्याला हे दाखवता आलं पाहिजे की जो आम्हाला गाडायला आला त्याला आम्ही गाडलेलं आहे, म्हणजे जो आमच्यावर चाल करून करून येईल त्याचे हाल आम्ही काय करतो हे दाखवण्यासाठी ती कबर ही राहायला पाहिजे. ही स्ट्रेट भूमिका राज ठाकरेंनी मांडली. ही मांडत असताना त्यांनी हेही सांगितलं की तुम्ही हिंदुत्ववादाचे जे डंके इतिहासाची इतिहासाचे काही मुद्दे समोर करून जे करता आहात तर इतिहासामध्ये फार डोकवायला जाऊ नका, तितका तुमचा अपेक्षा भंग होईल, हेही राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलेलं आहे. तिसरा मुद्दा जो त्यांनी घेतला तो म्हणजे गंगेच्या पाण्यावरनं. जेव्हा आत्ता आपण बघितलं की महाकुंभमेळा हा उत्तर प्रदेशमध्ये झाला, मोठं जंगी त्याचं आयोजन करण्यात आलं होतं, काय कोटी लोक जाऊन तिथं त्यांनी भेट देऊन आली. raj thackeray म्हणले की या गंगेचं पाणी बाळा नांदगावकरांनी माझ्यासाठी आणलं, तेव्हा मी त्याला म्हणलं छेर आहे, हे असलं पाणी मी पिणार नाही किंवा अशा पाण्याने मी आंघोळही करणार नाही, हे अत्यंत दूषित पाणी आहे. इथेच त्यांनी एक वेगळा छेद भाजपच्या हिंदुत्ववादी हिंदुत्वाच्या आडून धर्माचं जे राजकारण केलं जातं याला त्यांनी छेद दिलेला आहे. ते असं म्हणालेले आहेत की मी गंगेला कधीच अपवित्र म्हणणार नाही, ती पवित्र नदीच आहे, पण आज गंगेमध्ये ज्या पद्धतीने ही गंगा दूषित करण्यात आलेली आहे त्याचे काही व्हिडिओज काल राज ठाकरेंनी दाखवलेले आहेत. लाव रे तो व्हिडिओ, हा राज ठाकरेंचा जो काही सभांमधला ठरलेला जो कार्यक्रम होता तो कालही त्यांनी केला आणि त्यांनी गंगा नदीचे जी अपवित्र झालेली आहे, जी दूषित झालेली आहे, त्याचे काही व्हिडिओज त्यांनी दाखवले. म्हणजे एका अर्थाने भाजपच्या या सगळ्या कुंभमेळ्याला त्यांनी एक छेद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की भाजप हिंदुत्वाच्या आडून धर्माचं राजकारण करतं, धर्माच्या आडून हिंदुत्वाचं राजकारण करतं. त्याला सरळ सरळ एक वेगळं चॅलेंज राज ठाकरेंनी उभं केलेलं आहे. राज ठाकरेंचं असं म्हण म्हणजे ज्याला आपण म्हणूयात की राज ठाकरेंनी एक आधुनिक हिंदुत्वाचं एक नवी व्याख्या ही समोर आणलेली आहे आणि सरळ भाजपच्या हिंदुत्वाला त्यांनी चॅलेंज केलेलं आहे. त्यांनी भाजपच्या हिंदुत्वाला एक आव्हान उभं केलं आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही जरूर जरूर आमच्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा. माझा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.